Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सायखेडा येथे गोदावरी नदी पात्रातील पानवेलीमध्ये अडकलेल्या गायीला जीवदान. नाशिक जिल्ह्यातील काही धरणांनी तळ गाठला असून सर्वत्र पाणी टंचाई निर्माण होऊन काही ठिकाणी जनावरांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. सायखेडा येथे गोदावरी नदीमध्ये पाणी पिण्यासाठी गेलेल्या गायीला पाण्याचा अंदाज न आल्याने पानवेलींमध्ये पाय अडकून गाय पाण्यात पडली. सायंकाळच्या वेळ असल्याकारणाने कोणाच्याही ही बाब लक्षात आली नाही. दुसऱ्या दिवशी सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास एका गुराख्याला ती गाय दिसून आल्यानंतर त्यांनी ही माहिती बजरंग दल सहसंयोजक दर्शन दराडे यांना कळवली. माहिती दर्शन दराडे यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीचे कर्मचारी तसेच सायखेडा बोट क्लबचे प्रशिक्षक अरुण दराडे यांना दिली. माहिती मिळताच अरुण दराडे यांनी घटनास्थळी धाव घेतली व अरुण दराडे स्वतः लाईफ जॅकेट घालून दोरीच्या साहाय्याने पाण्यात उतरले व गायीची हालचाल बघून पुढील कामाला सुरुवात केली. गायीला दोरीच्या सहाय्याने व साथीदारांच्या मदतीने जवळजवळ अर्ध्या तासाने परिश्रम घेऊन गायीला पाण्याबाहेर काढण्यात आली व गायीला जीवदान मिळाले. यामध्ये सहकारी विकी कुटे, अर्जुन उगले, सूरज दराडे, सौरभ हांडगे, मयूर घुगे, रमेश कुटे व सायखेडा ग्रामस्थांनी गोमातेचा बचाव करण्यासाठी मदतीचा हात पुढे केला आहे व गोमातेला जीवदान दिले आहे. आपत्ती व्यवस्थापन समिती चांदोरी व सायखेडा बोट क्लबच्या मदतीने याआधी पण संकटकालीन बचाव कार्य यांनी मोठ्या प्रमाणात केले आहेत व आता या कार्याचे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहेत. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, सायखेडा.